शेतकरी मित्रांनो, आज आपण नेकनूर इथे सागर शिंदे ह्यांचा पॉईंट घेतलेला आहे. तर एकच सांगायचं आहे मला की ह्या पॉईंटला पूजा करण्यासाठी बंकटस्वामी संस्थान नेनगूर यांचे गुरुवारे लक्ष्मण महाराज हे आज पॉईंटला पूजा करण्यासाठी आलेत. तर मी म्हणतो एक भाग्यच आहे आमचं, त्यांचे आज ह्या पॉईंटला पाय लागलेत आणि त्यांच्या हाताने पूजा झाली. तर असं सांगायचं मला की मी दोन हजार अठरामध्ये एक टुटेन म्हणून मशीन घेतलं होतं, त्यावेळेस मी महाराजाच्या हस्ते आपण पूजा केलेली. तर महाराज, आतापर्यंत मी कामं केलेत, आतापर्यंत तुमच्यापाशी किंवा आपले हे सर्व सहकारी आहेत का माझी कंप्लेंट वगैरे आली का की बाबांनो मी खराब कामं करतो
नाही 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 नाही
की बाबांनो चांगले कामं करीत नाही काय नाही?
नाही आली कंपनी.
हां, तर तुम्ही आमच्यासाठी एक थोडं आपली जी शेतकरी बांधव आहेत, अख्ख्या महाराष्ट्रातून मला फोन येतात, तर त्यांना एक तुमच्या तोंडातून दोन शब्द ऐकवा.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वारकरी संप्रदायाचे भक्त सूर्य श्री गुरु बंकटस्वामी महाराज संस्थान निनगुर आणि या निनगुरचे सागर शिंदे यांच्या शेतामध्ये आज त्यांना विहीर घेण्यासाठी सगळेजण आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. आपल्या परिसरातील वडमाऊली अर्थमोर्स यांचे मालक प्रोप्रायटर Sudhakar More उर्फ तात्या यांनी ही मशीन या ठिकाणी लावलेली आहे. तात्यांना आमची विनंती आहे, मोरे साहेबाला विनंती आहे की शेतकरी खरा अर्थ खर खऱ्या अर्थानं संकटात असतो, शेतकऱ्याचा वाली कुणीच नसतं. पण तुम्ही याच्या अगोदर दुसरी एक मशीन घेतली होती, त्याची पूजा गुरुरे सुदाम बाबाच्या मंदिरासमोर अर्थात राम मंदिरामध्येच केली होती. त्याच्यानंतर तुमची कष्ट, जिद्द, चिकाटी आणि मेहनत आणि सर्व शेतकऱ्याला सम समजून घेणं, त्यांच्या अडीअडचणी दूर करण्याचं काम आपण करतात. पैशाचा जास्त हव्यास तुम्ही करत नाहीत, तरी पण या ठिकाणी काबाड कष्ट तुम्ही केले. एका मशनीच्या दोन मशनी झाल्या आणि ही मशीनसुद्धा कष्ट करून तुम्हाला सांगतो आता जवळजवळ ती फिटत आलेली आहे.
हो.
तरी बंकटस्वामी महाराजांच्या चरणी अशी प्रार्थना आहे, या दोन मशनी तर तुमच्या आहेतच आहेत, पण अजून दोन तीन मशनी होत आणि तुमचं काम जे आहे ते चांगल्या पद्धतीचं वाढावं ही बंकटस्वामी महाराज चरणी प्रार्थना. एकतर त्यांचा मित्रपरिवार चांगला आहे, दुसरी गोष्ट धार्मिक क्षेत्रामध्ये ते आहेत, तिसरी गोष्ट पैशासाठी शेतकऱ्याला वेठी झरत नाहीत. आणि भविष्यकाळामध्ये सुद्धा मला असं वाटतं की तुम्ही हाती घेतलेला उपक्रम जो आहे तो स्तुत्य आहे. भविष्यकाळात सर्वांना घेऊन तुम्ही चला आणि निश्चितच सगळं जो आवडे सर्वांना तो आवडे देवाला या पद्धतीने सर्व मान्य तर तुम्ही आता आहातच आहात, पण देवमान्यसुद्धा व्हा आणि लवकरात लवकर तुम्हाला सांगतो आणखी तुमच्या या व्यवसायामध्ये भरभराटी येवो आणि गोरगरिबांना जास्तीत जास्त सहकार्य कसं होईल, शेतकऱ्यांना सहकार्य कसं होईल याची काळजी आपण निश्चितच घेणार आहात. आणि आमच्याबरोबर बंकटस्वामी महाराज पुण्यतिथी असेल, बाबांचा कार्यक्रम असेल, सर्व कार्यक्रमामध्ये आपल्या निनगुर आणि परिसरातील सर्व भाई भक्तांच्या सहवासामध्ये ते असतात. असो, आम्हाला सागर शिंदे यांनी या ठिकाणी बोलवलं, सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल सर्वांचं ऋण व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद महाराज. तर आता एकच मला म्हणायचं आहे महाराज, हे सागर शिंदे तर ह्यांना आपण व्यवहार कसा कसा केला, आता त्या साक्षीला आबाय आहेत, तर तुम्हाला व्यवहारामध्ये जे काय व्यवहार झाला असेल आपला, तर तुम्हाला मी का बाबा नो एवढ्यातच पाहिजे तेवढ्यातच पाहिजे, तुमच्या म्हणण्याप्रमाणे झालं का
बोला. हां हां या ना.
नाही नाही, म्हणण्याप्रमाणेच एका शब्दातच घेतली.
उगं ताणून घेतला व्यवहार? हां, तर मला एवढंच शेतकरी बांधवांना सांगायचं आहे की असं समजू नका तुम्ही की बाबा नो ह्यांच्या संग व्यवहार केला तर ही ताणतीन पैशाला हां तुम्हाला सवड मिळेल एखादा महिना दीड महिना, पण टायमाला आमचे पै आम्ही बी तुम्हाला ऐकू, पण आमचे बी पैसे टायमाला द्या बस. धन्यवाद.
हां.